नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 30 June 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आपल्याला बटाट्यांची आवक काही पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला बऱ्याच दिवसापासून तेजी पाहायला मिळालेली आहे. तर ही तेजी कायम राहते का? त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळते. तर चला तर पाहूया की आज बटाट्यांच्या मार्केटमध्ये आपल्याला काय दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर किती गाड्यांची आवक आपल्याला आज पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आपल्याला गाड्यांची आवक पाहायला मिळते. तर आज बटाट्यांसाठी 38 गाड्यांची आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला कोणताही बदल पाहायला मिळालेला नाही. तर आज कमीत कमी 24 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला बटाट्यांसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते बटाट्यासाठी चांगले आपल्याला पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकते, या ठिकाणी आपल्याला जो कलर आपल्याला वेगळ्या क्वालिटीचा बटाटा पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला जो दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, या ठिकाणी आपण पाहू शकता कमी क्वालिटीमध्ये आपल्याला बटाटे पाहायला मिळतात. तर कमी क्वालिटीमध्ये साधारणतः 18 ते 22 रुपये या ठिकाणी आपल्याला रेंज पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला या बटाट्यासाठी साधारणतः 22 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर हलक्या बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये या ठिकाणी आज 70 ते 80% आपल्याला हलका बटाट्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते कमीत कमी 18 ते 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर चांगल्या बटाट्यासाठी साधारणतः 24 ते 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चांगल्या बटाट्याच्या क्वालिटीसाठी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या बटाटेला या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते 27 रुपये किलो या ठिकाणी या बटाट्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे तेजी पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये थोडीशी आवक आपल्याला वाढलेली आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या बटाट्यासाठी चांगला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे तेजी पाहायला मिळते. जास्तीत जास्त 28 ते 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या बटाट्यासाठी दर पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये आपल्याला कमी क्वालिटीमध्ये आपल्याला बटाटे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी खराब म्हणजे कमी क्वालिटीमध्ये 70 ते 80% बटाटा आपल्याला मार्केटमध्ये कमी क्वालिटी आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. डॅमेज बटाटा, त्याचबरोबर डागाळलेला बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. परंतु चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला 20 ते 30% बटाटा आपल्याला या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर त्यासाठी साधारणतः 30 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये चांगल्या प्रकारे बरेच दिवसापासून तेजी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला दर जे आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळतात. तर आवक आहे, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून तेजी पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.